नवीन वर्षाची पहिली अमावस्या वृश्चिक राशीसाठी केवळ एक तिथी नसून आयुष्याला वेगळ्या वळणावर नेणारा निर्णायक टप्पा ठरणार आहे. अमावस्या म्हणजे अंधार आणि हा अंधार बाहेरच्या जगासाठी असला तरी वृश्चिक राशीच्या आयुष्यात तो सत्याचा प्रकाश घेऊन येतो. आत्तापर्यंत जे नाते विश्वास, प्रेम किंवा कर्तव्याच्या नावाखाली टिकून होते, पण आतून पोकळ, स्वार्थी आणि दुटप्पी होते, त्यांची परीक्षा या काळात होणार आहे. वृश्चिक राशीचा स्वभाव स्वतःला जिजवत नातं टिकवण्याचा असतो. स्वतःला त्रास होत असतानाही दुसऱ्यांची बाजू समजून घेण्याची प्रवृत्ती तुमच्यात असते. पण नवीन वर्षातील ही पहिली अमावस्या तुमच्याकडून हीच जुनी सवय तोडायला लावणार आहे. कारण आता नियतीच तुमच्या डोळ्यांवरचा पडदा दूर करत आहे. घरातील, रक्ताच्या आणि अत्यंत जवळच्या नात्यांमधील खोटेपणा, कपट आणि लपलेली असूया स्पष्टपणे समोर येण्याचा हा काळ आहे. हा लेख वृश्चिक राशीच्या त्या लोकांसाठी आहे ज्यांना आतून सतत काहीतरी चुकीचं असल्याची जाणीव होत होती, पण ज्यांना त्याला शब्द देता येत नव्हते. अमावस्येनंतर घडणाऱ्या घटनांमुळे ही जाणीव प्रत्यक्ष अनुभवात बदलेल. वेदना असतील, धक्के असतील, पण याच वेदनांतून आत्मिक जागृतीचा जन्म होणार आहे. नंबर 1 आहे अमावस्येचा वृश्चिक राशीवर होणारा गूढ आणि निर्णायक प्रभाव. नवीन वर्षातील पहिली अमावस्या वृश्चिक राशीच्या जीवनात फक्त मानसिक बदल घडवून आणणारी नसून प्रत्यक्ष घटनांद्वारे सत्य उघड करणारी ठरणार आहे. अमावस्या म्हणजे अंधार आणि हा अंधारच लपलेल्या गोष्टी प्रकाशात आणतो. वृश्चिक राशीचा अधिपती मंगळ आणि गूढतेचा कारक ग्रह प्लुटो यांच्या स्वभावामुळे या अमावस्येचा प्रभाव अधिक तीव्र जाणवतो. या काळात तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या खऱ्या हेतूंची जाणीव होऊ लागते. काही गोष्टी ज्या तुम्ही आतून जाणवत होतात पण दुर्लक्ष करत होतात, त्या अचानक ठोस पुराव्यांसह समोर येऊ शकतात. संवाद, फोन कॉल, संदेश किंवा एखाद्या तिसऱ्या व्यक्तीच्या बोलण्यातून सत्य बाहेर पडण्याची शक्यता आहे. नंबर 2 आहे खोट्या नात्यांचा अंत कसा आणि का घडून येतो. खोट्या नात्यांचा अंत अचानक न होता हळूहळू पण ठामपणे होतो. अमावस्येनंतर काही लोक मुद्दाम तुमच्यापासून दूर राहू लागतील, तर काही जण वाद निर्माण करतील. हे वाद क्षुल्लक कारणांवरून वाढवले जातील, ज्यामागे त्यांचा आतला असंतोष आणि स्वार्थ लपलेला असतो. वृश्चिक राशी स्वभावातः सहनशील असली तरी एकदा सत्य समजल्यावर ती नात्यांमध्ये तडजोड करत नाही. त्यामुळेच ही अमावस्या तुमच्यातील दुर्लक्षित शक्ती जागी करेल आणि तुम्ही अशा नात्यांना स्वतःहूनच पूर्णविराम द्याल. नंबर 3 आहे कपटी नातेवाईकांचा भयंकर आणि अस्वस्थ करणारा चेहरा समोर येणे. या काळात सर्वाधिक धक्का देणारी गोष्ट म्हणजे घरातील किंवा जवळच्या नातेवाईकांकडून होणारा विश्वासघात. हे लोक बाहेरून तुमच्या बाजूने असल्याचं दाखवत होते, पण आतून तुमच्या अपयशाची वाट पाहत होते. काही नातेवाईक तुमच्या आर्थिक बाबींमध्ये अडथळे निर्माण करू शकतात, तर काही तुमच्या प्रतिष्ठेला धक्का लावण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या यशाबद्दल त्यांना असूया होती आणि अमावस्येच्या प्रभावामुळे ही उघड स्वरूपात प्रकट होईल. त्यांच्या शब्दात आणि वागणुकीत दुटप्पीपणा स्पष्ट दिसू लागेल.
नंबर 4 आहे भावनिक धक्का, अंतर्गत संघर्ष आणि मानसिक परिवर्तन. ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम केलं त्यांच्याच हातून विश्वासघात होत असल्याची जाणीव झाल्यावर मनावर खोल आघात होतो. वृश्चिक राशी भावनिकदृष्ट्या खूप खोलवर जगणारी असल्याने हा धक्का काही काळासाठी तुम्हाला एकाकी आणि गोंधळलेला वाटू शकतो. मात्र याच धक्क्यामुळे तुम्ही स्वतःकडे पाहण्याची दृष्टी बदलता. तुम्ही आता भावना अंधाळेपणाने न देता परिस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेऊ लागता. हा काळ मानसिक प्रगल्भतेचा आहे. नंबर 5 आहे जुने वाद, लपवलेली सत्य आणि अपूर्ण प्रश्न पुन्हा समोर येणे. अमावस्येनंतर भूतकाळात दडपून ठेवलेले प्रश्न पुन्हा वर येतात. कुटुंबातील जुने वाद, मालमत्तेचे प्रश्न, आर्थिक व्यवहार किंवा नात्यांतील न सांगितलेली सत्य अचानक चर्चेत येऊ शकतात. हे प्रश्न टाळले तर ते अधिक गंभीर रूप धारण करू शकतात. म्हणूनच वृश्चिक राशीने या काळात धैर्याने आणि स्पष्टपणे या गोष्टी हाताळणे आवश्यक आहे. एकदा का हे सत्य समोर आले की भविष्यातील आयुष्य अधिक स्थिर आणि शांत होऊ शकते. नंबर 6 आहे आत्मरक्षणाची गरज आणि नात्यांमध्ये स्पष्ट मर्यादा आखण्याचा काळ. या अमावस्येनंतर वृश्चिक राशीला सर्वात मोठा धडा मिळतो तो म्हणजे प्रत्येक नातं जवळ ठेवण्यासारखं नसतं. आत्तापर्यंत तुम्ही अनेक लोकांना गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं, त्यांच्या शब्दांवर सहज विश्वास ठेवला, पण आता परिस्थिती तुम्हाला आत्मरक्षण शिकवेल. कोणाशी किती बोलायचं, काय सांगायचं आणि कुठे थांबायचं याची स्पष्ट जाणीव निर्माण होईल. जे लोक सतत तुमच्या निर्णयांवर प्रभाव टाकत होते त्यांच्या हस्तक्षेपाला मर्यादा घालण्याची मानसिक ताकद या काळात निर्माण होईल. हे आत्मरक्षण कठोर वाटू शकतं, पण ते आवश्यक आहे. नंबर 7 आहे नात्यांची छाटणी आणि मानसिक ओझ्यापासून मुक्ती. अमावस्येनंतर नात्यांची नैसर्गिक छाटणी सुरू होते. काही नाती कोणताही मोठा वाद न होता शांतपणे संपुष्टात येतात. काही लोक तुमच्याशी संपर्क कमी करतात तर काही स्वतःच तुमच्या आयुष्यातून बाहेर पडतात. सुरुवातीला ही पोकळी अस्वस्थ करणारी वाटेल, पण हळूहळू तुम्हाला जाणवेल की मनावरचं ओझं हलकं झालं आहे. ज्या नात्यांमध्ये सतत संशय, भीती किंवा ताण होता त्यांचा शेवट झाल्यावर मानसिक शांततेची अनुभूती येईल. नंबर 8 आहे आध्यात्मिक दृष्टीने होणारी अंतर्मुखता आणि आत्मशुद्धी. वृश्चिक राशीचा स्वभावच अंतर्मुखतेकडे झुकणारा असल्याने या काळात आध्यात्मिक विचारांची ओढ वाढेल. लोकांवरचा विश्वास कमी झाल्यावर आत्म्याशी संवाद सुरू होतो. ध्यान, जप, एकांत किंवा धार्मिक ग्रंथांचे वाचन याकडे मन वळू शकते. ही आध्यात्मिक वाटचाल कोणत्याही दिखाव्यासाठी नसून अंतर्गत जखमा भरून काढण्यासाठी असते. या प्रक्रियेमुळे मन अधिक स्थिर होईल आणि भावनिक संतुलन पुन्हा प्रस्थापित होईल. नंबर 9 आहे भविष्यासाठी मिळणारे कठोर पण अमूल्य जीवनधडे. या अमावस्येनंतर वृश्चिक राशीला आयुष्यभर उपयोगी पडणारे धडे मिळतील. कोणावरही अति अवलंबून राहणं धोकादायक असू शकतं हे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवातून कळेल. शब्दांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवायला तुम्ही शिकाल. नात्यांमध्ये अंधश्रद्धा किंवा भावनिक आंधळेपणा कमी होईल. भविष्यात निर्णय घेताना तुम्ही अधिक सजग, सावध आणि आत्मविश्वासपूर्ण असाल. हा बदल हळूवार असला तरी कायमस्वरूपी असेल.
नवीन वर्षातील पहिली अमावस्या वृश्चिक राशीसाठी कठोर पण आवश्यक अशी शुद्धीकरण प्रक्रिया आहे. खोट्या नात्यांचा अंत, कपटी नातेवाईकांचा खरा चेहरा, भावनिक भ्रमनिरास आणि मानसिक संघर्ष हे सगळं एकाच वेळी घडताना दिसेल. सुरुवातीला असं वाटेल की आयुष्य अचानक कठीण झालं आहे, लोक दुरावले आहेत आणि आपलं पण हरवलं आहे. पण प्रत्यक्षात हे दुरावणं तुमच्या विनाशासाठी नसून तुमच्या रक्षणासाठी आहे. जे नाते तुटतील ती तुमची कमजोरी नसून तुमच्या आयुष्यातून निघून जाण्यायोग्य गोष्टींची छाटणी आहे. जे लोक दूर जातील ते तुमच्या मार्गातील अडथळे होते हे हळूहळू लक्षात येईल. या प्रक्रियेनंतर तुमचं मन अधिक शांत, निर्णय अधिक ठाम आणि आयुष्य अधिक स्पष्ट होईल. वृश्चिक राशीने आता हे समजून घेतलं पाहिजे की प्रत्येक नातं वाचवणं हे कर्तव्य नसतं आणि प्रत्येक विश्वास तुटणं हे नुकसान नसतं. काही सत्य उघड होण्यासाठी नात्यांचा अंत आवश्यक असतो. अमावस्येनंतर सुरू होणारा हा काळ तुमच्या आयुष्यातील भ्रम संपवून वास्तवावर आधारित नव्या अध्यायाची सुरुवात करणारा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.